आज सोमवारी जेव्हा लासलगाव, पिंपळगाव किंवा चांदवडसारख्या ठिकाणी कांद्याची आवक झाली तेव्हा ती मागच्या सोमवारच्या तुलनेत आणि अगदी शनिवारच्या तुलनेतसुद्धा थोडी कमी असल्याचं दिसून आलं. ही बाब दिलासा देणारी ठरली. हेच कारण होतं की मी उमराना बाजार समिती असेल किंवा नांदगाव बाजार समिती असेल किंवा अगदी लासलगाव आणि पिंपळगावचे सरासरी बाजारभावसुद्धा आता आज वधारलेले दिसून आले. संपूर्ण राज्यामधले आवकेची जर परिस्थिती बघितली तर ती जी आवक आहे ती मागच्या सोमवारच्या इतकीच आहे. या सोमवारी अहिल्यानगरमधनं आवक वाढलेली आहे आणि बाजारभाव मात्र सगळ्या ठिकाणचे टिकून आहेत. आता काय कुठे बाजारभाव मिळालेत आणि किती आवक वाढली हे आपण जाणून घेऊया की जेणेकरून तुम्हाला उद्याच्या मार्केटचा कल लक्षात येईल आणि त्याचा अंदाज तुम्हाला बांधता येईल. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थोडा उशीर झालेला आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळपर्यंतचे सगळे बाजारभाव आता आपल्याकडे आहे. आकडेवारी जी आवकेची आहे ती स्वाभाविकपणे उद्या किंवा परवा अपडेट होईल, पण तरी पण जी आहे ती बऱ्यापैकी बोलकी आहे, आवक चांगली आहे अनेक ठिकाणी, त्यामुळे त्याचाही परिणाम हा बाजारावर होत असतो. आज आहे सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. सुरुवातीला मी तुम्हाला महत्त्वाच्या बाजार समित्यांमधली कांद्याची जी काही उलाढाल आणि त्याच्या ज्या काही बाजारभाव झाले ते आपण बघूया आणि त्याच्यानंतर आवकेचाही आपण हे करूया. अहिल्यानगरमध्ये एक नंबरच्या कांद्याचे बाजारभाव जे आहेत ते नऊशे तेराशे एक हजार पन्नास असे राहिलेले आहेत. पाचशे ऐंशी आवक होती. दोन नंबरच्या कांद्याचे सातशे पन्नास, तीन नंबरच्या कांद्याचे दोनशे पन्नास असे राहिले. लाल कांद्याची आवक तिथं झालेली आहे एक लाख बावीस हजार एकशे तेहतीस क्विंटल, आता जी माझ्याकडे नोंद आहे त्यानुसार. आणि कांद्याचे दर आहेत एकशे अठ्ठ्याऐंशी ते सोळाशे रुपये आणि नऊशे अठ्ठ्याऐंशी ते हजार रुपये हे सरासरी दर मिळालेले आहेत. अहिल्यानगरच्या बाजारबद्दल बाजाराबद्दल तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे एक दिवसाआड एक असं बाजार समित्या तिथे असतात आणि त्याचे आवक आणि दर याच्यावर परिणाम होतो. आता अकोला जिल्ह्यामध्ये तेराशे, अमरावतीमध्ये पंधराशे, चंद्रपूरमध्ये सतराशे, छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊशे, छत्रपती संभाजीनगरमध्ये पाचशे, तेराशे, नऊशे अशी आवक आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाचशे, अठराशे आणि हजार असे बाजारभाव आहेत. मुंबईमध्ये एक हजार, अठराशे आणि चौदाशे असे बाजारभाव आहे. मागच्या आठवड्याच्या तुलनेत आत्ताची जी आवक आहे ती कमी आहे.
सोळा हजारपर्यंत अशी दिसते आहे. कदाचित ती उद्या वाढेल, पण अहिल्यानगरची सुद्धा वाढू शकते. पुढे जाण्यापूर्वी अनेकांना जे प्रश्न आहे की आवकेचं काय होईल, तुम्ही जे अंदाज सांगतात किंवा ते बरेचदा इकडे तिकडे होतात, तुम्ही स्पष्ट अंदाज सांगत नाही, असे एक शेतकरी त्यांनी हे सा केलेलं आहे. तुमची माहिती खूप चांगलं आहे, विश्लेषण चांगलेलं आहे, तुम्ही अभ्यासही करतात, पण स्पष्ट काही सांगत नाही. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट सांगितलेलं आहे की कुठे काय होऊ शकेल. पण तुम्हाला जर अगदी स्पष्ट बारकाईनं आणि जे खरंच अभ्यासू शेतकरी, मेहनती शेतकरी आहे, जे अतिशय गांभीर्यानं बघतात, त्यांच्यासाठी मी अगदी स्पष्ट सांगत असतो की बाबा हे एवढे दोन रुपये असतील, एक रुपया असेल, विकायचा ठेवायचा हा तुमचा निर्णय आहे. याचं कारण काय होतं की जनरल मी जेव्हा इथं सांगायला लागलो तेव्हा सांगितलं की तुमचे अंदाज चुकले, अमुक आहे धमुक आहे. काही लोक तर असे होते की ज्यांचा शेतीशी संबंध नाही. नंतर आम्ही जेव्हा फॉलोअप घेतला तर त्यावेळेस लक्षात आलं की शेतीशी संबंध नसलेले लोक इथं येतात. काही यूट्यूबर आहेत, काही अनेक अनेक गोष्टी आहेत, ते कमेंट करून जातात आणि त्यामध्ये काही लहान लहान मुलं पण दिसलेत की ज्यांचे काही शेतीशी संबंध नव्हते. म्हणून तेव्हाच ठरवलं की जे अतिशय गांभीर्यानं कांद्याची शेती करतात किंवा शेती या विषयाकडे बघतात, कांदा या विषयाकडे, त्यांच्यासाठी एक वेगळं सेक्शन असावं. म्हणून हे मेंबरशिप जे आपण घेतलं ते त्याच्यासाठी आहे. म्हणजे वीस वर्षापूर्वी मेंबरशिप घेऊन मी काय श्रीमंत झालो नाही चॅनल काढायच्या आधी, तेव्हाही माझं चांगलं चालू होतं, नंतरही पुढे चांगलंच चालणार आहे. हे तुमच्याकडनं पैसे उकळण्याची किंवा पैसे घेण्यासाठी म्हणून क्लुप्ती नाही, ते एक विशिष्ट जो गांभीर्यानं वर्ग बघतो त्याच्यासाठी अतिशय मोलाची आणि गंभीर माहिती देण्यासाठी आहे. माफ करा मी हे जरा बोलतो आहे या सगळ्या याच्यामध्ये. त्यामुळे ही सगळी अचूक माहिती परवाचा जो आपण जे व्हिडिओ दिला होता त्याचे अंदाज जर तुम्ही काढून बघितले तर ते आजच्या याच्यामध्ये काही ठिकाणी जुळत असल्याचं लक्षात येईल. मेंबरशिप तुम्ही घेतली आणि ते व्हिडिओ बघा आणि मग तुम्ही जर कमेंट केली तर मला नक्की आवडेल. आणि तिथं पण जे लोक आहेत त्यांना ते कमेंट आणि त्यांचं उत्तर आम्ही देतच असतो एकमेकांना. ठीक आहे. तर नागपूरला आपण बघूया. नागपूरच्या लोकल कांद्याला बावीसशे नव्वद रुपये आहे, इथे स्वाभाविक वाढ आहे. लाल कांद्याला सतराशे तेरा, नागपूरच्या पांढऱ्या कांद्याला अठराशे पंच्याहत्तर. हे मी सरासरी वाचून दाखवतो आहे. नाशिकच्या लाल कांद्याची आवक जी झाली ती साधारण एक लाख आहे, म्हणजे सत्त्याण्णव हजार आठशे दिसतंय. बाजारभाव तीनशे ते तेराशे सत्तावन्न असे गेले आणि अकराशे चौतीसपर्यंत सरासरी आले. हे मी नाशिक जिल्ह्याचं तुम्हाला सांगतो आहे. पुण्याचं, पुणे जिल्ह्याचं नाशिकच्या पोळ कांद्याला सव्वा चारशे ते चौदाशे अकराशे तेरा भाव मिळाले. सांगलीमध्ये पन्नास क्विंटल आवक झाली, हजार ते सतराशे तेराशे पन्नास हे सरासरी दर मिळाले. साताऱ्यामध्ये पाचशे ते पंधराशे एक हजार सरासरी दर मिळाले. सोलापुरामध्ये जी आवक झाली ती चाळीस हजार आणि शंभर ते तेवीसशे नऊशे रुपये दर मिळाले. सोलापूरमध्ये काळजी घ्यायची आहे, नगरमध्ये काळजी घ्यायची असं काल ऑलरेडीच आपण सांगितलेलं आहे. म्हणजे बाजारभाव वाढतील नगर, नाशिक, सोलापूर आणि पुणे या ठिकाणी. त्यातलं पुणे हा वेगळा विषय आहे, पण हे जे तीन बाजार समित्या आहेत, नगर, नाशिक, सोलापूर, इथे बाजारभाव वाढले, कमी पण होऊ शकतात, पण सुदैवानं तसं आता झालेलं नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये ते टिकून राहतील अशी एक आपण अपेक्षा करूया. एकूण राज्याची आवक बत्तीस हजार एक तीन लाख तीस हजार, माफ करा, तीन लाख तीस हजार इतकी अशी झालेली आहे. मी तुम्हाला सगळा आकडा एकत्र करून तो सांगितला आणि मी आधी जे सुरुवातीला सांगितलं की मी आवक आणि हे सांगेन जिल्हावार, तर ती ही आवक आता मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता मी राज्यातल्या ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत ते अगदी थोडक्यात घेतो, म्हणजे तुम्हाला त्यातून हे फार वेळ जाणार नाही. सर्वात आधी छत्रपती स संभाजी नगरची जी बाजार समिती आहे तिथं पाचशे तेराशे नऊशे असे बाजारभाव आहेत. मुंबईच्या कांदा बटाटा मार्केटमध्ये एक हजार अठराशे आणि चौदाशे असे दर आहेत. सोलापूरच्या लाल कांद्याला शंभर तेवीसशे नऊशे असे दर आहेत. अहिल्यानगर बाजारात त्र्याण्णव हजार, आता मी जे तुम्हाला आकडे सांगितले ते जिल्ह्याचे होते, त्र्याण्णव हजार चारशे तेहतीस अशी आवक झाली. दोनशे अठराशे एक हजार पन्नास असे दर आहेत. आता येवल्यामध्ये वीस हजार आवक झालेली आहे नाशिकच्या याच्यामध्ये, दोनशे पंचवीस बाराशे सहा एक हजार पंच्याहत्तर असे झालेली आहे आवक. मालेगावच्या आता येवल्याच्या अंदरसूलला एक हजार पंच्याहत्तर दर आहे, बारा हजार क्विंटल आवक आहे. मालेगावच्या मुंगसे बारात मुंगसे बाजारात बारा हजार क्विंटल आवक आहे आणि दर जे आहेत ते साडेतीनशे ते अकराशे तीस असे आलेले आहेत. नागपूरच्या लाल कांद्याला सतराशे पंचवीस असे दर मिळाले आहेत. नायगाव सिन्नर या ठिकाणी अकराशे पंच्याहत्तर असे दर मिळालेले आहेत. राहुरीच्या बांबोरी बाजारामध्ये आज चार हजार चारशे किंवा आपण पाच हजार क्विंटल आवक झाली, शंभर पंधराशे एक हजार असे दर आहेत. कळवणला लाल कांद्याची आवक इथं घटलेली आहे, सहा हजार शंभर क्विंटल एवढीच झाली आहे आणि जे दर आहे ते साडेचारशे पंधराशे पंच्याहत्तर एक हजार पन्नास. संगमनेरला दहा हजार पाचशे आवक झाली, एकशे एकावन्न ते सोळाशे एकावन्न आणि सरासरी नऊशे एक असे दर आहेत. चांदवडला सतरा हजार आवक झाली आहे, थोडीशी कमी आहे मागच्या आठवड्याच्या तुलनेत, पण ती टिकून आहेत, म्हणजे फार काही अगदीच घटलेली नाही आहे. आता चांदवडच्या ज्या आवकेनुसार बाजारभाव जे आहे ते शंभर ते चौदाशे पस्तीस किंवा साडे चौदाशे आणि सरासरी अकराशे सत्तर झालेले आहेत. आता मनमाडचे जे दर आहेत ते अकराशे पन्नास, सटाण्याचे अकराशे पासष्ट, नेवासा घोडेगावला आवक झाली तेरा हजार सातशे, तीनशे ते पंधराशे आणि हजार असे सरासरी दर आहेत. पिंपळगावच्या सायखेड्याला अकराशे रुपये, देवळ्यात बाजार समितीत बाराशे पन्नास, हिंगणामध्ये सतराशे, सांगलीमध्ये अकराशे. आता पुण्याच्या बाजार समितीत आवक अतिशय कमी आहे, बारा हजार सहाशे प चोपन्न किंवा आपण साधारण साडेबारा हजार तेरा हजार असं धरूया, पाचशे पंधराशे एक हजार अशी आवक आहे. वडूजला साताराची जे ब बघत आहे तिथून त्यांच्यासाठी माहिती आवक कमी आहे, पाचशे ते पंधराशे आणि हजार रुपये सरासरी दर आहे.
मंगळवेढ्यामध्ये तेराशे सरासरी दर आहे. शेवगावला एक नंबर क्वालिटीला एक हजार पन्नास, त्यानंतर सातशे पन्नास, दोनशे पन्नास असे दर आहेत शेवगावला. नागपूरच्या पांढऱ्या कांद्याला पंधराशे ते दोन हजार अठराशे पंच्याहत्तर दर आहेत. नाशिकला, नाशिक शहरामधली जी बाजार समिती आहे चारशे पन्नास ते चौदाशे आणि सरासरी अकराशे. पिंपळगाव बसवंतच्या कांद्याला इथे आवक जी आहे ती आता कमी झालेली आहे, एकोणावीस हजार नऊशे पन्नास इतकी आवक आहे. चारशे ते चौदाशे आणि अकराशे पंचवीस असे दर आहेत. लासलगाव पिंपळगावचे जे दर आहेत ते मी व्हॉट्सअपच्या चॅनलला टाकलेले आहेत. व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक पहिल्या कमेंटमध्ये आहे. ज्यांनी व्हॉट्सअपच्या चॅनलला अगदी ताजी माहिती बा पाहिजे असेल त्यांनी इथे पहिल्या कमेंटला व्हॉट्सअपच्या चॅनलला फॉलो करा आणि तुम्हाला सकाळपासून तिथे बाजारभाव, आवक वगैरे अशी सगळी माहिती राज्यातलीच नाही तर दुसऱ्या याच्यामधली पण तिथं बघायला मिळते. ज्यांनी जॉईन केलं नाही त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करा, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. हे नेहमीचं आव्हान परत एकदा करतो. जोडून राहा, लवकरच भेटूया. धन्यवाद.